नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कढी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही वाटणाची कढी आहे. आपण वाटण कसं करायचं ते बघूया. इथे मी सुकं खोबरं, कांदा, लसूण, मिरची, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ही आपल्या अंदाजाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. नंतर पाव चमचा धने जिरा पावडर, पाव चमचा हळद घेऊन हे वाटण तुम्ही वाटून घ्या. त्याच्यानंतर मी हे दही घेतलेलं आहे. मी घरी लावलेलं दही आहे. त्यात मी पाव चमचा बेसन टाकलं आहे. ते वाटण छान असं वाटून घ्या. त्याच्यानंतर इथे कढई घ्या. त्या कढईत एक पळी तेल टाका. त्यात मोहरी टाका. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात कढीपत्ता, मिरची आणि लसूण. लसूण ही छान अशी ठेचून घ्या. ठेचलेल्या लसणीची चव ही वेगळीच लागते. लसणीला जरा जरा लालसर कलर आला की लगेच आपण ते वाटण टाकून घेऊया. हे बघा, लसणीला इथे लालसरपणा आलेला आहे. आपण वाटण टाकूया. अंदाजाप्रमाणे मीठ, हे वाटण छान असं हलवून घ्या. मीठ टाकलेले आहे त्याच्यामुळे छान असं हलवून घ्या. त्याच्यानंतर जे आपण दही आणि बेसन याचं जे वाट पातळ करून घेतलेलं आहे व मिक्सरला वाटून घेतलेलं आहे ते आपण मिक्स करूया आणि अंदाजाप्रमाणे आपल्या पाणी टाका आणि गॅस हाय फ्लेमवर गॅस ठेवा आणि छान असा कड येईपर्यंत हाय फ्लेमवरच ती कढी हलवत राहा. जोपर्यंत कढीला एक छान अशी कड येत नाही तोपर्यंत हलवत राहा.
इथे तुम्ही बघू शकता हळूहळू कढीला कड येत आहे. हे बघा, हे बघा कढीला कड यायला सुरुवात झालेली आहे. दोन मिनटं असंच कड हल कढीला हलवत राहा. त्याच्यानंतर गॅस बंद करा, पण कढी दोन मिनटासाठी हलवतच राहा तुम्ही. त्याच्यानंतर कोथिंबीर टाका. छान आपली कढी तयार आहे.